सायली व अर्जुनला आता एवढं तरी लक्षात आलंय की मैनावती आणि सदाशिव लय खोटारडे आणि नीच आहेत. म्हणून त्यांनी ह्या बाईला आणि मेणावतीला आमने सामने आणून सगळं खोट्याचं खरं करायचा निर्णय केला. दोघांनी ठरवलं, अर्जुन त्या बाईला घेऊन ऑफिसमध्ये जाईल आणि सायली घरी जाऊन मेणावतीला घेऊन अर्जुनच्या ऑफिसला येईल. सगळं ठरल्याप्रमाणे होतं. दोघेही ठिकाणी पोहोचतात. तिथे आल्यावर सायलीला जाणवतं की मेणावतीचं लक्षच नव्हतं त्या बाईकडे. पण जसं तिची नजर त्या बाईवर पडली, मेणावतीचा चेहरा एकदम काळा निळा पडतो. जणू भूतकाळानं तिच्या छातीत खंजीर खुपसला असावा. सायलीने तिला थरथरत्या आवाजात विचारलं, आई, तू हिला ओळखतेस ना? मेणावतीचा चेहरा भावहीन. क्षणात ती ओरडल्यासारखी म्हणते, नाही, नाही ओळखत मी हिला. सायलीच्या डोळ्यांत राग आणि दुःखाचं वादळ. ती ओरडतच म्हणते, मला सगळं माहितीये. लहानपणी तू माझा सौदा केला हिच्यासोबत, पैशासाठी. हे ऐकताच मेणावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती एकदम रडू लागते. छातीत हात मारत ओरडत, देवा, माझीच पोरगी माझ्यावर असे आरोप करतेय. तेवढ्यात मागून ती बाई संतापानं ओरडते, अगं ये मैने, तू आणि तुझा दारुडा नवरा हिला घेऊन आला होतात माझ्यापाशी.